नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण अशा विषयावर चिंतन करणार आहोत, जो विषय म्हणजे आपण कुठल्याही देवदर्शनाला जात असतो तेव्हा आपण बघत असतो की अनेक लोक नमस्कार करताना डोळे बंद करत असतात किंवा डोळे बंद करून देवाचं दर्शन घेतलं जात असतं. त्यामागे कारण काय असू शकतं याविषयी आपण चिंतन करू. प्रत्येका अनुरूप वेगवेगळा भाव असेल प्रत्येकाचा, प्रत्येकाचे कारण मीमांसा वेगवेगळ्या असतील, पण शक्यतो काय कारण असू शकतं त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. आपण बघतो की आपण तीर्थयात्रा करत असतो, अनेक प्रकारच्या मंदिरात आपण जातो, आपण बघतो पण काही लोक हात जोडून नमस्कार करतात, डोळे बंद करत असतात. तर डोळे बंद करण्यामागचं कारण काय? कारण आपण ते देवदर्शन मिळण्यासाठी करण्यासाठी रांगेत उभो असतो. काही ठिकाणी तर आपण अनेक किलोमीटरचा प्रवास करून त्या मंदिरापर्यंत पोहोचत असतो. मग देव जेव्हा तो क्षण येतो की तेव्हा आपल्याला देवदर्शन घडत असतं, मग त्या मूर्तीकडे, त्या स्वरूपाकडे आपण पूर्ण डोळे भरून बघितलं पाहिजे. तर असं न करता आपण एक निमिष त्या मूर्तीकडे, त्या भगवंताकडे बघतो, पण आपण नंतर डोळे बंद करून घेतो. त्यामागे कारण काय असू शकतं? किंवा अनेक जण असंही म्हणत असतात की डोळा भरून त्या देवतेला पाहिलं पाहिजे, मग हे बंद का करत असतात? तर बंद करण्यामागे हे कारण असू शकतं की स्वरूप दर्शने देवाचे स्वरूपी अंतरी स्थिरत्व ठेव त्या साठवुनी. हे एक कारण असू शकतं की जेव्हा आपण दर्शन घेतो तेव्हा तो भगवंत कसा दिसतो ते उघड्या डोळ्याने आपण जेव्हा बंद करून दर्शन घेतो आणि जेव्हा डोळे बंद करतो तेव्हा तेच घेतलेलं दर्शन आपल्या अंतर्चक्षुद्वारे अंतःपटलामध्ये, मन अंतःकरणामध्ये त्या भगवंताची, त्या मूर्तीची, स्वरूपाची एक छबी, एक स्वरूप, एक चित्र आपल्या अंतरात बिंबवून घेतो. म्हणजे ते उघड्या डोळ्याने ज्या भगवंताला आपण बघितलं त्या भगवंताच्या दर्शनासाठी आपण अनेक किलोमीटरचा प्रवास केला असेल, ते स्वरूप उघड्या डोळ्याने तर आपण बघतोय, ती मूर्ती दिसतीये, पण डोळे बंद का केले जातात? ते स्वरूप, ती मूर्ती, तो क्षण आपण आपल्या अंतरामध्ये, अंतःकरण चतुष्टयामध्ये ती छबी साठवण्यासाठी आपण डोळे बंद करून ते स्वरूप अंतःकरणात पुन्हा आपल्याला दिसतं का, त्या गोष्टीसाठी डोळे बंद केले जातात. कारण दर्शन केल्यानंतर आपण जेव्हा मार्गस्थ होतो किंवा घरी येतो किंवा घरी आल्यानंतर जेव्हा आपण त्या देवताचं स्मरण करू आणि स्मरण करून जेव्हा आपण डोळे बंद करून घेऊ आणि तेव्हा आपण जे दर्शन उघड्या डोळ्याने घेतलं आणि नंतर आपण जेव्हा ते डोळे बंद केल्यानंतर जे स्वरूप दिसलं ते स्वरूप आपल्याला आपल्या घरी असताना डोळे बंद करताना दिसतं. हे एकमेव कारण असू शकतं की डोळे बंद का करतात लोक जेव्हा देवाचं दर्शन केलं किंवा करत असतात. त्यामागे हेच कारण असू शकतं, कारण पुन्हा त्या देवाचं दर्शन कधी घडणार? जेव्हा तुम्ही तिथे जाणार, पुन्हा प्रवास करणार त्यानंतर, पण घरी बसून त्या देवतेचं दर्शन कसं होणार? तर डोळे बंद करून जे स्वरूप डोळे उघडून बघितलं ते डोळे बंद करून अंतरात साठवलं तेच दर्शन आपल्याला पुन्हा मिळणार डोळे बंद केल्याने. हेच कारण असतं म्हणून दर्शन करत असताना डोळे बंद केलेले असतात. त्यामागे हे कारण असू शकतं, हे चिंतन आहे. याविषयी अजूनही कारणे असू शकतात, पण असं एक कारण असं वाटतं की हे कारण असू शकतं, कारण पुन्हा दर्शन घेण्यासाठी आपल्याला पुन्हा जावं लागेल. तसं न करता मनापासून आठवलं की ते स्वरूप डोळ्यासमोर येतं, पण ते जेव्हा आपण उघड्या डोळ्याने पाहू आणि डोळे बंद करू तेव्हा, म्हणून डोळे बंद केलेले असतात, हे कारण असू शकतं. त्याचप्रकारे जे मोबाईलचं काय, आपण त्या दर्शनाला जातो, प्रत्येकजण चढाओढीने मोबाईलने फोटो काढायला बघतो. तो फोटो काय एक स्मृती, एक स्मरण असतं त्या ठिकाणाचं. ते जसं मोबाईल एक साधनाद्वारे आहे तसं मन एक साधन आहे आणि साध्यही मनच आहे. मनाद्वारे आपण भक्ती करू शकतो, इंद्रिय माध्यम आहे हे लक्षात घ्या. म्हणून डोळे बंद करून दर्शन घेतलं जातं, ते स्वरूप पुन्हा पुन्हा आठवण्यासाठी, अंतरामध्ये ते चित्र, भगवंताचं स्वरूप, तो विग्रह साठवण्यासाठी डोळे बंद केलेले असतात. याविषयी आपण चिंतन केलं की दर्शन घेत असताना डोळे बंद का करतात लोक, त्याविषयी हे थोडं चिंतन केलं. याविषयी आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भे बोलू किंवा भेटू. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत प्रदर्शित करा. धन्यवाद.